अश्विन, दोन महत्वाचे निकाल हाती आलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा निकाल कसब्यामधून हेमंत रासने विजयी झालेले आहेत, जे पोटनिवडणुकीमध्ये धंगेकर यांच्याकडून पराभूत झालेले होते. तर दुसरीकडे कोल्हापूर दक्षिण मधून अमल महाडिक विजयी झालेले आहेत. त्यामुळे दोन महत्वाचे विजय समोर आलेले आहेत. साताऱ्यामध्ये सुद्धा शिवेंद्र राजे हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत.
शिवेंद्र राजे.
तर कोल्हापूर दक्षिणमध्ये भाजपचे अमल महाडिक विजयी झालेत आणि कसब्यामध्ये हेमंत रासने यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडलेली आहे. पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर, काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांकडून त्यांचा पराभव झालेला आहे.
लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत रासने सध्या आपल्या सोबत आहेत. जल्लोष साजरा होतोय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आलेत. गेल्या वेळेसचा पराभव आणि यावेळेस ज्या पद्धतीने तुम्ही मताधिक्य मिळाले,
हा सर्व या गणपती बाप्पाच्या ठिकाणी जिथं आपण उभे आहोत त्या गणरायाचा न कळत्या वयापासूनचा मी असणारा पाईक आहे. 35 वर्ष किमान याची सेवा करतोय. त्या बाप्पाने मला श्रद्धा आणि सबुरी शिकवलेली आहे की मागच्या वेळेस आणि अपयशातनं यशाची मोठी पायरी ही चढली जाते. पोटनिवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा इतिहास आहे. कसब्यात एक आमचे नेते स्वर्गीय गिरीशजी बापट यांनासुद्धा 92च्या पोटनिवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवसापासून काम केलं होतं. आम्हीसुद्धा ज्या दिवशी पराभव झाला त्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही 30 वर्ष जनतेची सेवा करतच आहोत. परंतु दुसऱ्या दिवसापासून सेवा, संघटन आणि संपर्क या त्रिसूत्रीद्वारा किमान 50,000 जनतेची कामं केली, त्यांच्या समस्या सोडवून घेतल्या, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला.
ज्या पद्धतीने तुम्ही विजयाच्या दिशेने चाललात, याचं श्रेय कुणाला देताल? कारण अनेक मोठे दिग्गज नेते तुमच्या प्रचारासाठी या ठिकाणी दाखल.